नमस्कार मित्रांनो, तेवीस एप्रिल प्रोमध्ये रुपाली घरी नसल्यामुळे सगळे आनंदात असतात. फाल्गुनी म्हणते, मी सांगते ना, आता विरोचक येणारच नाही. तिच्या बोलण्याला सगळेच हसतात. इकडे मात्र रुपाली सारखी वाद्य वाजवत असते. इंद्राणी नेत्राला म्हणते, काय कोणास ठाऊक, पण मला असं वाटतं विरोचक परत यायची वेळ झाली आहे. नेत्रा म्हणते, आत्या आता काय करायचं? इंद्राणी म्हणते, पहिले दार लावून घेऊया आणि सगळ्यांना सावध करूया. नेत्रा आणि इंद्राणी दार लावण्यासाठी पळतात, पण तेवढ्यात दार उघडतं आणि समोर रुपाली हजर असते. तिला बघून दोघी पण घाबरतात, पण रुपाली मात्र एकटक त्यांच्याकडे बघत असते. नेत्रा आणि इंद्राणी तिचा चेहरा वाचण्याचा प्रयत्न करतात. रुपालीच्या डोळ्यामध्ये खूप आत्मविश्वास असतो. हे बघून नेत्रा आणि इंद्राणी गोंधळून जातात. ती निघून जाते. नेत्रा म्हणते, आत्या हिला चौथी पेटी मिळाली असेल का? इंद्राणी म्हणते, काहीच सांगू शकत नाही, पण रुपालीचं नक्कीच काहीतरी चाललं. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच रुपालीला चौथी पेटी मिळाली असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.